नमस्कार, आपण बघत आहात icon Maharashtra न्यूज. स्वर्गीय प्रल्हादजी अभ्यंकर स्मृती व्याख्यानमाला चौदा डिसेंबरपासून. छत्रपती संभाजीनगर मराठवाडा युवक विकास मंडळ आयोजित स्वर्गीय प्रल्हादजी अभ्यंकर स्मृती व्याख्यानमालेचे सव्वीसावे वर्ष चौदा ते सोळा डिसेंबर रोजी संत एकनाथ नाट्यगृहात पार पडणार आहे. सामाजिक प्रबोधनासाठी आयोजित या व्याख्यानमालेत डॉक्टर विश्वास पाटील, विनोद तावडे आणि अभिनेते मकरंद अनासपुरे मार्गदर्शन करणार आहेत. नागरिक, विद्यार्थी व अभ्यासकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष नरहरी शिपुरे, व्यंकटेश कमळू, ॲडव्होकेट अरविंद केंद्रे, तृप्ती पालोदकर, धनंजय ब्रह्मपूरकर व प्राध्यापक नामदेव कराड यांनी पत्रकार परिषदेत केले.
मी नरहरी शिवपुरे, अध्यक्ष, मराठवाडा युवक विकास मंडळ. यावर्षी मराठवाडा युवक विकास मंडळातर्फे स्वर्गीय प्रल्हादजी अभ्यंकर स्मृती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. व्याख्यानमालेचं हे सव्वीसावं वर्ष आहे. या व्याख्यानमालेचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी साहित्य, राजकारण आणि कला, अभिनय या क्षेत्रातील तीन दिग्गज मंडळींना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. चौदा, पंधरा, सोळा डिसेंबर सायंकाळी साडेसहा वाजता संत एकनाथ रंगमंदिर, छत्रपती संभाजीनगर येथे ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प चौदा डिसेंबर रोजी ज्येष्ठ साहित्यिक तथा अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील हे गुंफणार आहेत. ते मी आणि माझे साहित्य या विषयावर आपले विचार मांडणार आहेत. या प्रसंगी अध्यक्षस्थानी माननीय रेखा बैजल, ज्येष्ठ साहित्यिक हे उपस्थित राहतील. पंधरा डिसेंबर रोजी माननीय विनोदजी तावडे, राष्ट्रीय महामंत्री, भारतीय जनता पार्टी हे राजकीय स्थित्यंतरे आणि घडामोडी या विषयावर आपले मौलिक विचार मांडणार आहेत. या प्रसंगी अध्यक्षस्थानी माननीय उपेंद्रजी कुलकर्णी, पश्चिम क्षेत्र सेवा प्रमुख, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे उपस्थित राहणार आहेत. तिसरे पुष्प सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय अभिनेता, मराठवाड्याचे भूमिपुत्र मकरंद अनासपुरे हे तिसरे पुष्प गुंफणार आहेत. ते अभिनयातून उमगलेल्या सामाजिक जाणीवा या विषयावर आपले विचार मांडणार आहेत. या प्रसंगी माननीय अतुलजी चव्हाण, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर हे अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहेत. आम्ही मराठवाडा युवक विकास मंडळाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्व समाजातील सर्व घटकांना नम्र आव्हान करत आहोत, आपण या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा आणि या वैचारिक आणि सांस्कृतिक या कार्यक्रमाचा समाजातील सर्व घटकांनी लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
मी तृप्ती अतुल पालोदकर, मराठवाडा युवक विकास मंडळाची कार्यकर्ता आणि या कार्यक्रमाची कार्यक्रम प्रमुख म्हणून सगळ्यांना आव्हान करते की प्रल्हादजी अभ्यंकर स्मृती व्याख्यानमाला आपण दरवर्षीच आयोजित करतो. प्रल्हादजींच्या कार्याचा, विचारांचा वारसा जपण्यासाठी मराठवाडा युवक विकास मंडळातर्फे प्रल्हादजी सुपे स्मृती अभ्यंकर व्याख्यानमाला आपण आयोजित करतो. प्रल्हादजी हे राष्ट्रीय स्वयंसेवक सेवक संघाचे एक स्वयंसेवक होते आणि आपल्या छत्रपती संघ संभाजीनगरचं हे सौभाग्य आहे की ते आपल्यामधलेच म्हणून राहिले आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे खूप लाडके होते. दरवर्षीच तुम्ही आम्हाला भरभरून प्रतिसाद देता. ह्यावर्षीही आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी, सेवेसाठी आणि विचारमंथनासाठी आम्ही खूप चांगला वक वक्ता आणलेला आहे. तर मी सगळ्यांना विनंती करते की भरभरून या व्याख्यानमालेला प्रतिसाद द्यावा.
नमस्कार, मी व्यंकटेश कमळू, मराठवाडा युवक विकास मंडळाचा उपाध्यक्ष आहे. स्वर्गीय प्रल्हादजी अभ्यंकर व्याख्यानमाला गेल्या सव्वीस वर्षापासून सव्वीसावं वर्ष आहे आणि मराठवाडा युवक विकास मंडळाच्या वतीनं ह्या वर्षी अनेक मान्यवर वक्ते आपण बोलवलेले आहेत. ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील दिनांक चौदा रोजी तर पंधरा रोजी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस असणारे विनोदजी तावडे हे येणार आहेत. सोळा तारखेला सि चित्रपट अभिनेते असणारे मकरंद अनासपुरे हे देखील येणार आहेत. दिनांक चौदा, पंधरा, सोळा डिसेंबर रोजी होणाऱ्या या व्याख्यानमाला मालेसाठी सर्वांनी संत एकनाथ रंगमंदिर येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मी समाजातील सर्व स्तरातील व्यक्तींना जाहीरपणानं या ठिकाणी करतो. मराठवाडा युवक विकास मंडळ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांनी प्रेरित असणारं हे संघटन आहे आणि वैचारिक प्रबोधनाची ही चळवळ आम्ही चालवत असतो. धन्यवाद.